मी सध्या आहे उरळी कांचनमधील वळती या गावात आणि वळती या गावामध्ये मी आलेलो आहे आणि आपण इथं बघता एक सुंदरसं श्री महाकाली मंदिर आहे आणि या मंदिराची मनोभावे इथे सेवा पूजा केली जाते, अन्नदान केलं जातं आणि इथले काही विश्वस्त मंडळी आणि ट्रस्टी इथं माझ्यासोबत आहेत आणि काही कारणामुळे इथलं काही काम अडलेलं आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. माझ्यासोबत भाग्यश्री जाधव आहेत, भाग्यश्री सातव. काय नेमकं तुमचा प्रॉब्लेम आहे इथलं?
विषय काय की ही जी मंदिराची जागा आहे, इथं म्हणजे अमावस्या पौर्णिमेला अन्नदान असतं. तर तो जो व्यक्ती आहे त्यांनी आतमध्ये एंट्रन्सचा रोड आहे तो अडवला आहे. जे समोर एंट्री आहे ते बांध ती जागा अडवली आहे.
तो व्यक्ती म्हणजे कोण?
मयूर कुंजीर म्हणून जो आहे शेजारचा व्यक्ती, जागेचा मालक, तो म्हणतो की माझी जागा आहे.
बर बर. मग ही जी जागा जी म्हणताय तुम्ही, हा समोरचा रोड बोलताय का?
हां, तो रोड, कारण ते सरळ सरळ एंट्री आहे, पण त्यांनी तो अडवलेला आहे.
हा समोर तो, हां, अच्छा, तो रस्ता अडवलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे ही मंदिरला एंट्रन्स आहे, इथून या मंदिराला एंट्री मिळते या मंदिराला. तुम्ही जे म्हणताय की तुम्ही जागा अडवली वगैरे असं, मग ह्या मंदिरात म्हणजे ट्रस्टची जागा असं आहे का हे?
हा, ही जागा ट्रस्टची आहे. ट्रस्टच्या नावाने सगळे डॉक्युमेंट्स आहेत त्यांचे.
तुमच्याकडे आत्ता डॉक्युमेंट्स आहेत?
हो, डॉक्युमेंट्स आहेत सगळे.
बरं, ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हे बरोबर आहे, कारण की ही जागा मंदिराची आहे आणि ट्रस्टची आहे. तर म्हणजे हे डॉक्युमेंट्स सगळे म्हणजे नाही का ट्रस्टच्या नावावरती आहेत. तर ही मंदिराची जागा आहे आणि ते तिथं म्हणजे नाही का आंघोळ वगैरे करतात. तर मंदिराच्या ज्या बायका येतात ते त्यांना ते दृश्य दिसतं, तर हे चुकीचं आहे. आणि एकदम म्हणजे नाही का मंदिराच्या समोर, देवीच्या समोरच ते आंघोळ करतात, एकदम कमानीच्या समोर, तर ते त्यांनी केलं नाही पाहिजे.
म्हणजे तुम्ही याबद्दल त्यांना काही बोललं नाहीत का?
बोललं होते, पण ते म्हणजे नाही का त्यांचं बोलणंच एकदम म्हणजे नाही का जी बोलायची टोन आहे ती वेगळी आहे, ते कधी समजून घेत नाही. म्हणूनच आम्ही आत्ता हे म्हणजे ह्या टोकापर्यंत आलो आहेत.
त्यांची महिलांशी बोलण्याची पद्धत एकदम चुकीची आहे.
आणि
महिलांकडे बघण्याची नजरसुद्धा चुकीची आहे त्या व्यक्तीची.
बर. आता तुम्ही तरुणाई आहे इथं, तरुणाई मोठ्या प्रमाणात दिसते. मग तुम्ही आज महाकालीचे भक्त आहात किंवा आज तुम्ही इथं पूजा अर्चा करायला येताय, मग हा जर प्रकार महिला तुम्हाला म्हणजे घडलेला आहे, ह्या महिला तुम्हाला सांगत असतात, मग त्यावर तुम्ही काय ॲक्शन वगैरे घेत नाही का?
आता ॲक्च्युली विषय कसा आहे सर, आम्ही जर इथं आलो ना तरी ते धमकी देणार, तू वर येऊन दाखव, तुला मारून टाकतो, तुझा खून करून टाकतो, मी इथला पुढारी आहे. म्हणजे अशी दमदाटी. आणि त्या दिवशी माझी गाडी पण अडवली रात्रीची आणि मला म्हणले इथं आलं तर परत मारून टाकेल तुला. म्हणजे असे धमकी, म्हणजे मुलींना तर त्रास देतात देतात, लेडीजला पण घाणघाण वर्तणूक, घाणघाण नजर त्यांची, आणि मुलांना पण धमक्या कंटिन्यू देतात. परत जाती वाचून पण बोलणार बऱ्याच लोकांना आमच्या.
बर बर बर. म्हणजे जातीवाचक पण बोलतात?
खूप बोलतात, खूप बोलतात.
म्हणजे काय बोललं जातं जातीवाचक?
तर समज आम्ही सकाळ आलो, आल्यानंतर विचारलं जातं कुठनं आला रे, कुठल्या जातीचा आहे तो, तुमच्या जातीला चालते का ही देवी, यायचं नाही इथं, परत परत दिसलं नाही पाहिजे इथं, या पद्धतीने बोललं जातं.
बर
मग आणि म्हणजे हे मंदिर काय महारामांगाचं नाही आहे असं.
बर. म्हणजे आता हा सगळा प्रकार जो घडलेला आहे, मग तुम्ही याविषयी तुम्ही पोलिसात तक्रार केली का?
नाही सर, सर, मी ह्या मंदिराचा मुख्य विश्वस्त या नात्याने मी आमच्या कमिटीशी सल्लामसलत केली.
तक्रार केली होती.
पोलिसांना याच्या अगोदर देखील आम्ही NC दिली होती की आम्हाला अननोन पर्सन फोन करतात, धमक्या देतात, खंडणीची मागणी करतात, पण त्यांनी काय प्रशासनाने काय दखल दिली नाही आहे. मग बराच काळ आम्ही ते त्रास सहन करत गेलो, पण आज हा त्रास खूप टोकाला गेला. आम्ही मंदिर बैठकीनं ठरवलं की बाबा आपण ह्याला काहीतरी वाचा फोडली पाहिजे. मग आपल्या माध्यमातून आपण यासमोर आता या व्यासपीठाच्या माध्यमातून मी बोलतो आहे की हा जो सातबारा आहे तो मुख्य ट्रस्टी म्हणजे माझ्या स्वतःच्या नावचा आहे.
आपलं नाव काय?
भरत अरुण पवार मुख्य ट्रस्टी आहे. बाकीचे आमचे कमिटी मेंबर आहेत. गेल्या 2 ते 3 वर्षापासून आमचा त्यांच्यासोबत संघर्ष चालू आहे की आम्हाला परमिशन द्या. गव्हर्नमेंट मोजण्या देखील झालेल्या आहेत, प्रायव्हेट मोजण्या देखील झाल्या आहेत. एकूण 5 मोजण्या झालेल्या आहेत. पाचही मोजण्याहून हद्द कायम झालेली आहे. हद्द कायम होऊन देखील ते आम्हाला कुठल्याच प्रकारचं काम करू देत नाहीत. यामुळे वयोवृद्धांना त्रास होतो. त्याचबरोबर त्यांचं जे म्हणणं आहे की वारंवार काहीतरी पैशा स्वरूपात, गिफ्ट स्वरूपात मागणी करायचा त्यांचा जो अर्थ आहे आणि त्यांनी वारंवार माझ्याकडे मागणी केलेली आहे, त्या मागणीला आम्ही भीक न घालता किंवा आम्ही खंडणी का देऊ, कारण आम्ही स्वतः पुजारी आहेत. आम्हीच भीक मागून खातो म्हणल्यासारखं काही हरकत नाही, कारण हे भीक मागूनच मंदिर उभा केलं. कारण एक मंदिर एक तर राजा उभा करू शकतो, नाहीतर भिकारी. पण ह्या प्रशासनाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की मंदिराला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि आमच्या जाग्या हे आमच्याच ताब्यात राहावी आणि आम्हाला त्या जागेतून रस्ता करू द्यावा, एवढीच आमची मागणी आहे. आणि आमच्या आया बहिणींना आणि कुठल्याही व्यक्तीला कसल्याही प्रकारचे वागणूक छळ देऊ नये आणि त्यांना त्याची समज द्यावी आणि प्रशासनाने ह्या कामामध्ये दखल घ्यावी. ते वारंवार महाराज नावानं पण आम्हाला चिडवतात की तू कसला महाराज.
म्हणजे एकंदर एक
ग्रामपंचायतीने इथं नोंद करून घेतली का तुमच्या मंदिराची?
नाही, ग्रामपंचायतीला आम्ही वेळोवेळी अर्ज केला, पण ग्रामपंचायतीला असं काही त्यांनी सांगितलं की कुठल्याही कायद्यात ते मंदिर बसत नाही, तुम्ही PMRDला जा. आम्ही PMRDत देखील चौकशी केली. PMRDने सांगितलं की मंदिराला कुठल्याही स्पेसिफिक परमिशन नसतात. आम्ही धर्मदायक आयुक्ताकडे गेलो, आमचे जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या परमिशन्स आणल्या आणि परमिशन आणून आम्ही हे देवस्थान चालू केले. ह्या देवस्थानामध्ये अन्नदान केलं जातं, देवस्थानामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात, देवस्थानामध्ये समाज प्रबोधन केलं जातं. प्रत्येकही ज्या लोकांना आत्मसमाधान मिळत नाही त्यांच्यासाठी काउन्सिलिंग केलं जातं आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. बऱ्याच तरुण वर्गाने दारू सोडलेली आहे, बऱ्याच कुटुंब महिलेनी आपापल्या जे आपसात कौटुंबिक वाद आहेत आम्ही सल्लामसलत करून ते वाद सोडवतो. आता माझे बरेचसे ठेकेदारांना त्यांनी पळवून लावलेलं आहे, त्यांचं सामान देखील काहीच ठेकेदाराचं दिलेलं नाही आहे. आता हा ठेकेदार आपल्यासमोर एक उभा आहे मुलगा, त्याचं 8 दिवस झालं काम बंद ठेवलं आहे, तो तरी देखील त्याला आम्ही थांबवून ठेवलं आहे विश्वासाने की बाबा थांब, आता प्रशासन आपल्याला मदत करेल आणि ह्या मदतीतनं आपलं काम चालू होईल.
ठेकेदार कुठं आहेत? बर, काम तो करतो, तुला काय म्हणजे त्यांच्याकडून काम थांबवा किंवा काय अशी काही शिवीगाळ वगैरे होते का तुला?
हो सर, काम करू देत नाही ना, मारहाणीची गोष्टी करतात.
बर, म्हणजे एकंदरीत हा जर आपण सगळा जर प्रकार पाहिला, 7-12 हे जे पुजारी आहेत पवारसाहेब, त्यांच्या नावावर 7-12 आहे आणि त्यांनी मंदिरासाठी वेळोवेळी ग्रामपंचायत, PMRDA यांच्याकडं रीतसर त्यांनी नोंद करण्याचा प्रयत्न केला आहे, अर्ज केलेला आहे. परंतु हा भाग वेगळा झाला, पण हे जे मंदिर आहे या मंदिरासमोर उभं राहून महिलांसमोर अश्लील चाळे करणं किंवा अश्लील पद्धतीनं आंघोळ करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही इथले जे काही स्थानिक जे रहिवासी आहेत, ज्यांचं आता ह्यांनी नाव घेतलेलं आहे, त्यांनी महिलांना सॉरी हे इथं जे तरुण मुलं आहेत त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खूप निंदनीय आहे. मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला एक आव्हान करू इच्छितो, या प्रकरणावर तुम्ही व्यवस्थित लक्ष घालून ह्या प्रकरणाचा तुम्ही छडा लावावा किंवा या मंदिराला आणि हे जे काही ट्रस्टी आहेत किंवा भक्तगण आहेत त्यांना न्याय द्यावा.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.